तुमचा संदेश काय आहे यावेळेस?
नाही, मी किंवा माझा समाज आम्ही निवडणुकीत नाही आहे. आम्ही ना महायुतीला पाठिंबा दिला ना महाविकास आघाडीला. आम्ही फ्रेश आहेत दोघांच्या मध्ये. ना महाराष्ट्रात कुठल्याही अपक्ष उमेदवाराला आम्ही पाठिंबा दिलेला आहे. पण पाडण्यात लय मोठा विजय, उभा राहण्यात काय मजा आहे, पाडण्यात लय मोठा असं पाडा ना या बारीने पाच एक पिढ्या त्याच्या घरातला कोणी उभा राहिला नाही पाहिजे, इतक्या ताकदीनं पाडायचं. आणि तुम्हाला दिसतं ही वाडी आहे, विठ्ठलनगर आहे, हे विठ्ठलनगर आहे मादळमोहीचं, हे साधं गाव आहे. तर एक बी माणूस आमचा घरी नाहीये, शेतात पण कोणी नाही. त्याला म्हणतात एकजूट.
पाडा पाच पिढ्या लक्षात ठेवल्या पाहिजे, पण कुणाला पाडायचं ते तरी कळायला पाहिजे ना.
अर मराठी समाज इतका हुशार झालाय आता सांगायचीच गरज नाही त्यांना. इतके भयान इतके इतके भयान पेटलेत की कोणत्याच जिल्ह्यात मग सांगायची गरज नाही कोणाला पाडायचं, त्यांनी बरोबर ओळखले. कारण वळ विसरण नाही चालणार ना, शेवटी आई सगळ्यांची. आणि कधीच मराठा, मी प्रामाणिकपणाने सांगतो, आज विरोध करायचा म्हणून नाही, मराठा समाज कधीच भाजपाच्या विरोधात नव्हता, कधीच. पण तुम्ही हल्ले घडून आणला आई बहिणीवरती, एस I T नेमणं, काही आमचेच लोक फोडून मुंबईत नेऊन बसवणं, त्यांना तिथं पत्रकार परिषदा घ्यायला लावणं, देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांना बळ देणं, हे जे चाललंय ना हे मराठ्यांना खूप खटाकलंय. कारण एवढा करोडोनं मराठा समाज एकत्र या गोष्टीमुळे आला. तुम्हाला दिसत असतील भाजपांच्या व्यासपीठावरती भाजपातला मराठा हे थोडे आहेत पत्रवाळ्या उचलणारे, परंतु जो मतदार आहे ना भाजपाचा, ह्यो पूर्ण नाराज आहे. याच्यासाठी नाराज आहे की भाजपाचे नेते मराठ्यांचे, त्यांच्या डोळ्यात एकटा मराठ्यांचा अपमान केला जातो. म्हणजे मराठा आणि वंजार ओबीसी वाद आहे म्हणायचं, आणि व्यासपीठावर बसलेले कोण आहेत? मराठ्याचेच सगळे. त्यांनी जॉब विचारायला पाहिजे होता, आम्ही मराठ्यांचे, तुम्ही मराठ्यांना बदनाम करू नका. या तरी ही नेते ते तसेच जाऊन बसतात. त्यामुळं खालचा जो ओबीसी मराठ्यांचा जो भाजपातला मतदार आहे तो प्रचंड नाराज झाला की आपल्या जातीचा अपमान होतो. कारण नाही सहन करा. मी कोणासाठी लढतो? भाजप असो, काँग्रेस असो, शिवसेना असो, मराठा असो, सगळ्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांसाठी मी जीवाची बाजी लावून लढतो. आणि तुम्ही त्यांचं उदं उदं करताय ते दहा पाच जण. तसं आम्ही तीन टक्के सोडूनच दिलेले आहेत, शंभर टक्के मराठ्यांपैकी आम्ही सत्त्याण्णव टक्के एकीकडून आहेत. त्यांना कळण फजिती कशी आहे आता.